आपल्याला माहिती आहे की भारत जोडो न्याय यात्रा जी निघालेली आहे ती जवळपास 100 उलांडून 6700 किलोमीटरचं अंतर पार करून काल मुंबईत आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या चैत्यभूमीला जाऊन आम्ही अभिवादन केलं, त्याच्यानंतर ती यात्रा समाप्त झाली. आज जे आहे ती आपण भारत जोडो न्यायाची जी आहे ती पुढची आता मंजिल यापुढे घेण्याचं काम करण्याचं आणि त्याची सुरुवात आता मी या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि ते पण शिवछत्रपती महाराज यांचा अभिवादन करून त्यांचा आशीर्वाद घेऊन मिटिंगला संध्याकाळी 5:30ला त्यांना मानाचा मुजरा करून. आज सकाळी आम्ही महात्मा गांधींना सुद्धा जाऊन नमन केलं. आम्ही मणिभवनला गेलो, तिथून मग आम्ही ऑगस्ट क्रांतीला जाऊन मग त्या ठिकाणी तेजपाल हॉलमध्ये गेलो, ज्याला स्वातंत्र्याचा इतिहास आहे. काँग्रेस पार्टीची सुरुवात तिथून झाली आणि चलो जावचा नारा त्या सभागृहातून दिला गेला. त्यामुळे मला अपेक्षा आहे की या ठिकाणी ही सभा भव्य दिव्य असेल तर तुम्ही म्हणाल की खूप वर्षानंतर ही सभा होते, लोकांमध्ये पण खूप उत्सुकता आणि एनडीए आघाडीची सभा आहे, त्यामुळे एनडीए आघाडीचे सर्व पक्ष यामध्ये सामील होतील, इथे सामील होतील. त्यामुळे मला माहिती आहे की चांगल्या तऱ्हेने याची सक्सेस होईल. आणि आता मल्लिकार्जुन खरगे साहेब येणार आहेत, राहुल गांधीजी आहेत, प्रियांका गांधीजी आहेत, या व्यतिरिक्त उद्धव ठाकरे साहेब आहेत, शरद पवार साहेब आणि इतरही काही पक्षाचे नेते या ठिकाणी येणार आहेत, स्टालिन जी आहेत, असे विविध मुख्यमंत्री वगैरे या ठिकाणी सगळ्यांची सभा होईल, भाषण होतील आणि ऐतिहासिक सभा होईल. मला ते त्याच्याबद्दल कल्पना नाही, परंतु त्यांनी आज ट्विट केलं की ते मिटिंग येणार, त्यांचं स्वागत आहे ते आले तर.